एक धाव जगदीश. चांगलं क्षेत्ररक्षण आणि आफताबचा हा चेंडू पाहूया, चेंडू जातोय बाउंड्रीच्या दिशेनं आणि या ठिकाणी पंचाचा इशारा चार धावेंचा. संघाची धावसंख्या तेरा होतीये. या ठिकाणी दोन षटकाचं या ठिकाणी अंतर्गत क्षेत्ररक्षण आहे, इनफिल्ड आहे, त्याच्यामुळं चेंडू बाहेर भिरकावत आहेत. पाहूया हा चेंडू आणि हा चेंडू उंचावून मारलेला आहे. समालोचक कक्षाकडे हा चेंडू चांगलं या ठिकाणी त्यानं झेल टिपण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, पण तो फसलेला आहे. चेंडू सरळ सरळ सीमा पा षटकार. सहा धावा आणि सहा धावेनं संघाची धावसंख्या वाढते आहे एकोणीस आणि पहिलं षटक संपलेलं आहे. एके मुरुडच्या एकोणीस धावा झालेल्या आहेत. थोडंसं अंपायर सांगत आहेत जे संयोजक. हो.
धन्यवाद राजकुमार सर. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या षटकाचा खेळ संपन्न झाला. बिनबाद धावफलकावरती एकोणीस धावा. मुरुड संघ आपण पाहतोय एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला किनगाव संघ. आमचा परममित्र होल्डर सुद्धा आज इथे आमची भेट होताना पाहायला मिळते. गुलाब सर, दोन्ही बाजूला चेंडू वळवण्याची कला या खेळाडूकडे आहे. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय गोलंदाजीच्या मार्कवरती अनिल. ऑन स्ट्राईक आपण पाहतोय मुकेश शिंदे. एकोणीस धावा पहिल्या षटकामध्ये इथे नोंदवल्या गेल्या. यावेळेस डाऊन the leg आपण पाहतोय वाईड चेंडू येथे आहे. एक्स्ट्राच्या स्वरूपात धावफलकावरती वाढ होईल, वीस धावा. आजच्या हाफमधील दोन सर्वोत्कृष्ट संघ खरं तर आज एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. हा सामना तुम्ही जिंका आणि प्री क्वार्टर फायनलचा सामन्याचं तिकीट तुम्ही मिळवा. सामना जिंकणं इथे अतिशय गरजेचं आहे. जर हारलात तर मग या स्पर्धेच्या बाहेर. प्रेक्षक गॅलरीतून सामना पाहण्याची तुम्हाला सुवर्णशी संधी आहे. यावेळेस हेलिकॉप्टर लॉंग ऑनला आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक आहे. जर्सी क्रमांक अठरा परिधान केलेला आपण पाहतोय.
मला वाटतंय श्रीकांत तिथे आहेत. चांगल्या पद्धतीने चेंडूला अडवलं, फेकी सुद्धा सुरेख पाहायला मिळाली. दरम्यान एक धाव धाव फलकावरती ते वाढ होत असताना एकवीस धावा. पहिला चेंडू आपण पाहिलं स्क्वेअर, दुसऱ्या चेंडूवरती एक सिंगल. यावेळेस इथे पाहायचंय पंचांकडे हलकीशी अपील जरूर होती आहे. उत्साह जास्त, आत्मविश्वासाची कमी, अपील इथे मात्र फेटाळून लावली. पंच हो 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 पंच सकाळ सकाळी मला वाटतं इथे थोडंसं आमच्यावरती नाराज आहेत. आमच्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. वाईट चेंडू इथे घोषित केला गेला. होतं ना सर असं, गुलाब सर असं कित्येकदा होतं. त्यांना सुद्धा आपण दाद देणं गरजेचं आहे की बा निर्णय आहे इथे. यावेळेस वाट मॅग्निफिसंट षटकार, सहा धावा. आमचे डीजे ऑपरेटर आहेत की नाही खरं तर बघावं लागेल मला, कुठे जाणार नाहीत, पण त्यांची कमी आपण इथे दूर करूयात. खरं तर रिप्लेच्या माध्यमातून आमचे रोहित दादा हा चेंडू दाखवतीलच. पण मित्रांनो आणि ऑनलाईनच्या माध्यमातून जुडल्या गेलेल्या सर्व प्रेक्षकांना खरं तर एक माहिती द्यावी लागेल. आज मुरुड संघाचा सामना सुरू होता, त्यावेळी एक, एक जबरदस्त चेंडू प्रहार त्या ठिकाणी केला गेला आणि सरळ लाईव्हच्या लॅपटॉपला चेंडू लागला. इकडे तिकडे पाहण्याच्या अगोदर लॅपटॉपचा स्क्रीनचे तीन तेरा वाजले. आता काही क्षणात खरं तर आता लाईव्ह बंद, त्यानंतर ग्रुपवरती मॅसेज, आयोजकांना मॅसेज यायला सुरू झाले, कारण कुठली गोष्ट जायचे त्याला काहीतरी वेळ लागत असतो. धावफलकावरती घेऊन जाईल. अठ्ठावीस धावा आहेत. जबरदस्त एक पॉवरफुल हिट तिथे पाहायला मिळाला. दोन्ही खेळाडू जर पाहिलं तर विस्फोटक फलंदाजीसाठी जाणले जातात. दुसऱ्या बाजूला किनगाव संघामध्ये जर आपण पाहिलं, पहिल्या षटकामध्ये आफताब मुल्ला उर्फ आप्या याच्यावरती चढवलेलं आक्रमण होतं. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय अनिल हा सुद्धा इथे थोडासा महागडा ठरतोय. आपण चर्चा साधली होती की आपला लॅपटॉप तुटला, पण टीम इतकी हुशार आहे ना गुलाब सर, आता भले आपल्यापाशी लॅपटॉप दुसरा असेल पण त्याच्यामध्ये ज्या ड्राईव्ह असतात त्या टाकणं त्याच्यासाठी खूप वेळ असतो. जे काही सॉफ्टवेअर असतील, जे काही बाकीच्या इतर गोष्टी असतील. इथे आपण पाहतोय यू आर व्हेरी चालाक ब्रो म्हणण्याची वेळ आली असती, पण तसं काही झालं नाही. तिथे थांबलेलं आहे, त्याच्या चेहऱ्यावरती थोडी स्माईल सुद्धा आहे. जर तिथे पॉपिंग क्रीज सोडली असती, लावला गेला असता फलंदाज आउट. त्यांच्यासाठी तो कायदा आहे, त्या आरक्षणाचा फायदा इथे गोलंदाज उचलण्याचा प्रयत्नात होता, थांबला. त्यावेळेस बबलू इथे थोडेसे हताश निराश, कारण शॉर्ट पिच चेंडू होता. या चेंडूला ते कुठेही मारू शकतात, त्यांच्याकडे ती काबिलियत आहे. पण इथे आपण पाहतोय अपयश आलंय. अठ्ठावीस धावा धावफलकावरती आहेत.
तीन चेंडू या षटकातील झालेले आहेत. हो हो, यावेळेस काय जबरदस्त सॉलिड प्रहार, चेंडू गेला डीप पॉइंटला, सीमारेषेच्या बाहेर षटकार. गुलाब सर, त्यानंतर आमची धावाधाव सुरू झाली. एक नव्हे चार लॅपटॉप इथे आयोजकाकडून त्या ठिकाणी पोहोच केले गेले, पण तसं नाही. आमचे रोहित सर अतिशय खूप हुशार टीममधलं माणूस, त्यांनी एकच सांगितलं की मला एखादी स्क्रीन द्या, एल ई डी आपली घरातली टी व्हीची स्क्रीन द्या, मॉनिटर द्या, मी त्याच्यावरती लाईव्ह सुरू करतो. आता आपले दानशूर असे बक्षीस जाते अविदादांचे चुलत भाऊ अमोलदा देशमुख, जे की प्रत्येक गोष्टीसाठी पारितोषिक लावतायत, त्यांच्या फार्म हाऊसवरला टी व्ही तो आणला गेला. आणि त्यानंतर लगभग मला वाटते वीस पंचवीसच्या गॅपनंतर, मिनिटांच्या गॅपनंतर परत एकदा लाईव्ह प्रक्षेपण इथे मात्र सुरू झालं. खरंच आयोजकांचे आणि लाईव्ह टीमचे मानावे तितके आभार कमी आहेत, कारण प्रत्येकाला वाटतं माझी बॅटिंग, माझ्या टीमचा खेळ मला यूट्यूबवरती पाहायचं, मग यूट्यूबच्या माध्यमातून घर बसल्यासुद्धा घरच्यांना दाखवायचं. कधी कधी अडचणी येतात मित्रांनो, अडचणी येत असतात, त्यातून थांबायचं नसतं, पर्याय काढायचे असतात आणि पुढे जात राहायचं असतं. वा, वाईड चेंडू. सन्माननीय विजूदादा सेलुकर साहेबाकडून मित्रांनो तब्बल दोनशे रुपयाचं पारितोषिक. सकाळ सकाळी लक्ष्मीला कुणी नाही म्हणणार नाही. खरं तर आता हे पारितोषिक यासाठी आहे, माझ्या आधी आमचे गंगादेवी क्रिकेट क्लब संघाचे खेळाडू राजूदादा या ठिकाणी समालोचन करत होते. राजूदादा त्यांच्यासाठी शंभर रुपयाचं स त्या ठिकाणी बक्षीस आहे. आणि आमचे परममित्र गुलाब सर यांच्यासाठी सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. सकाळी सकाळी या दोघांसाठी नवी करकरीत दोनशेची नोट इथं आलेली आहे. आणि एकोणचाळीस धावा बिनबाद. आता दोनशे आले म्हणल्यानंतर थोडा नाना पाटेकर इथे होणं गरजेचं आहे, पण तो होईल, थोडं थांबा. निश्चित आपण जर पाहिलं तर पहिली इनिंग मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला एके क्रिकेट क्लब मुरुड संघ आहे, त्यांच्या विरोधात जर पाहिलं तर किनी बॉईज. दोन बलाढ्य संघ आहेत मित्रांनो, कोण जिंकेल कोण हारेल काही सांगता येत नाही. याच एके क्रिकेट क्लब मुरुड संघाने आपल्या शिडोळ संघाला, आपल्या गाव शेजारील संघाला खरं तर इथे मात्र वन साईड इथे मात्र हरवलेलं आहे. क्रिकेटच्या मैदानावरती कधी कोण जिंकेल कसा जिंकेल हे काही सांगता येत नाही.
इथे दररोज तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागतं. क्रिकेटच्या मैदानावरतील शतकांचा राजा म्हणून आता ज्याच्याकडे पाहिलं जातं त्याचा संघ I P एलमध्ये काही कामगिरी करू शकत नाही. लोक अक्षरशः असं म्हणायला लागलीत की आता तो वैयक्तिक स्वतःसाठी खेळतोय. तुमच्यात दम असेल तर तुम्ही सुद्धा खेळून दाखवा ना स्वतःसाठी तितकं छान. तसं नाही आहे. चांगल्या खेळायला सुद्धा विरोधक असतात आणि नावं ठेवणारी लोक गुलाब सर आजूबाजूला असतातच, पण त्यातून आपण थांबणे नाही. हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार. आमचा सोन्या बा सकाळी सकाळी आता आईस्क्रीमचा आनंद घेतोय. खरंच गुलाब सर, पहिल्यांदा असं झालं असेल की मी कुठल्या तरी स्पर्धेला माझे तब्बल सलग सहा दिवस दिले असतील. एक लाख नव्हे, दोन लाख नव्हे, तीन लाखाची स्पर्धा खर्च करण्याचे योग आला, पण कंटिन्यू सहा सहा दिवस कुठल्या स्पर्धेला मला वाटत नाही मी गेलो असेल. अजून दोन तीन दिवस आहेत, आपल्याला ही स्पर्धा पूर्ण करायची. इथे डेट चेंडू घोषित केला गेलाय. परत एकदा गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवरती सज्ज होईल. एकोणचाळीस बनवल्या गेल्यात, अजून चार षटकं आहेत. विस्फोटक सुरुवात इथे केली गेली आहे. कोण चेंज केला गेलाय, फलंदाजाकडून त्याचा दृष्टिकोन चेंज झाला नाही. अलॉंग the carpet फटका सुरेख, पण एकच धाव इथे मात्र दिलोच आहे. आमचे डीजे मास्तर मला वाटतंय आता सोहेल दादा आलेले आहेत. वा, so beautiful, so elegant, it's just like a wow. What a magnificent षटकार, what a trademark षटकार. Bablu Shaikh on fire. आठ चेंडू आणि बत्तीस, म्हणजेच आठ चेंडूमध्ये समोरच्या संघाची वाट लावण्यात यशस्वी झालाय. शेहेचाळीस धावा धावफलकावरती आहेत. पहा, आठ चेंडूमध्ये बत्तीस धावा एकट्या बबलूच्या आहेत. संघाची धावसंख्या जर पाहिली तर शेहेचाळीस. वा, कॅप्टन लीडिंग फ्रॉम फ्रंट इथे पाहायला मिळतोय. पण दोन्ही संघ एकाच ताकदीचे आहेत मित्रांनो. इथे कधी कुठला संघ पुढे जाईल सांगता येत नाही. वा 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 वा, बॅक टू बॅक दुसरा षटकार बबलू. मित्रांनो इथे संघाचं अर्धशतक पूर्ण होतंय. एक एक क्रिकेट क्लब मुरुड संघ अभिनंदन. पन्नास धावांचा टप्पा इथे पूर्ण होतोय आणि धावफलकावरती बावन्न धावा.
आज जर आपण पाहिलं तर घड्याळामध्ये पहाटेचे दोन वाजून बारा मिनिटं झालेले आहेत. तीन तेरा म्हणल्यानंतर माहिती असतं आपल्याला काय झालंय, म्हणजे समोरच्याचे बारा वाजलेले आहेत, पण घड्याळामध्ये आता दोन वाजून बारा मिनिटं झालेले आहेत. असं म्हटलं जातं मित्रांनो, जो संकटांना घाबरतो त्याची लागते वाट आणि ज्याच्याकडे असतो ना आत्मविश्वास त्याला सापडते इथे वाट. इथून पुढे पाहायचंय अजून सुद्धा कोण कोणाची लावणार वाट. दोन चेंडूवरती दोन षटकार, तिसरा षटकार इथे पाहायला मिळेल का? त्या फलंदाजाकडे ती काबिलियत आहे, ती प्रतिभा आहे, ती ॲबिलिटी आहे. और कलाकार अगर कला का प्रदर्शन ना करे तो वो व्यर्थ है. और मैदान के अंदर एक कैच छूटा और गेंदबाज का दिल भी टूटा. नसीब भी हमेशा बहादुरों का साथ देता है. पण खरंच कौतुक करावं लागेल किनी संघाचं मित्रांनो, जरी कॅच सुटला तरी एकाही क्षेत्ररक्षकाने तिथे विचित्र असे हावभाव नाही आहेत, कुठला आरडी ओरड नाहीये. पण मित्रांनो या स्पर्धेमध्ये शिस्तबद्ध शिस्तबद्ध संघासाठी सुद्धा पारितोषिक आहे मित्रांनो. खरं तर हे विसरून चालता नाहीये. तब्बल तीन हजार रुपयाचं पारितोषिक आहे. तुम्ही जर तुमच्या संघामध्ये शिस्त पाळली, स्पोर्ट्समॅन स्पिरिट, खेळवृत्ती जर दाखवली, आयोजकांना जर तुमचा खेळ भावला तर निश्चित तुमच्या त्या संघाचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही. यावेळेस इथे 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 शशिकांत बेडगे सर वाईटचा इशारा आमच्यापर्यंत कळवत आहेत. Shashi sir, D N rock कसा वाईट देतो तुम्हाला माहिती आहे ना? यस, मग तसं एखादं काहीतरी होऊन जाऊ द्या. वा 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 वा, तेवढं काही करायला जाऊ नका. सकाळच्या सत्रामध्ये <laughs> गडबड व्हायची. डी एन रॉक खाली मुंडकं वर पाय. यावेळेस मिस टाइम फटका, शॉर्ट फाईन लेग, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती, डिक्लेरेशन झोन मध्ये दोन धावा. तीन षटकांचा खेळ संपन्न झाला. अब तक छप्पन. D J Maharaj comes to the back.
छप्पन्न झाला धावफलकावरती छप्पन्न धावा नोंदवल्या गेल्या. मित्रांनो शरण गोलंदाजीच्या मार्कवरती सज्ज होतोय चौथ्या षटकामध्ये. बबलू इथे मात्र भन्नाट फॉर्म मध्ये फलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. परत एकदा उडवलाय चेंडू, हवाई सफर, पंचांचा इशारा नो बॉल. डीजे थांबा, ओ डीजे थांबा. आत्ताच काय सर परत नो प्लस? ठीक आहे, काही अडचण नाही. चला नागेश सर, जर तुमची हरकत नसेल तर तुम्ही तिसऱ्या पंचांकडे जाऊ शकता, काही अडचण नाही. दोन्ही संघ आपले. रिव्ह्यू मित्रांनो तुमच्यासाठी नाहीये, पंचांना जर वाटलं तर घेऊ शकतात, पंच नको म्हणतायत. नागेश सर षटकार आहे पण ओहो, यावेळेस इथे आपण पाहतोय फटका सुरेख, डीप स्क्वेअर लागला. आपण पाहतोय क्षेत्ररक्षक दुसऱ्या धावेसाठी इथे नकार दिलाय. दोन्ही पंचांना माझे अगदी हृदयाच्या अंतःकरणातून विनंती आहे, तुम्ही जर गरज असेल ना तर खरंच रिव्ह्यू वगैरे घेऊ शकता. आपली टीम एवढी सक्षम आहे, तुम्हाला दोन दोन अँगलनी ते खरं तर दाखवू शकतात की चेंडू लीगल आहे, अनलीगल आहे, बीमर आहे, नाही आहे, वाईड आहे, नाही आहे. यावेळेस इनसाइड आहे, चेंडू सरळ डिक्लेरेशन झोन मध्ये जातोय दोन धावांसाठी.